ठीक आहे, ठीक आहे,
साधू. साधू.
ठीक आहे. हां, त्यांना एक सूचना आहे की आपण भिक्षू संघाचं स्वागत करायचं आहे. या सुरुवात झालेली आहे, तर मला असं वाटतं मागे सरू नये आणि इथून पुढे प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये आपण सहभागी व्हावा असं एक आवाहन करतो. रामनगरमधून जाधव परिवार आलेला आहे, त्यांना सूचना आहे की त्यांनी बुके देऊन भिक्खू संघाचं स्वागत करायचं आहे. श्रीमती मीना जाधव, राहुल जाधव आणि प्रियंका जाधव त्या भिक्खू संघाचं बुके देऊन स्वागत करत आहेत. फोटो काढा. म्हणा साधो साधो साधो. घे पटकन. ठीक आहे, ओके, पटकन.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हां,
आपण फोटो काढतो, इकडे बघा.
म्हणा साधो साधो साधो. म्हणा इमां चीवरं भिक्खू संघस्स देमं अम्माकं दीर्घकालं हिताय सुखाय इदं मे पुण्यं आसवखयं वहं होतु. इदं मे पुण्यं सब्बे देवा अनुमोदन्तो. इदं मे पुण्यं निब्बानस्स पचय होतु. द्वितीयंपि तृतीयंपि साधु साधु साधु.
भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रथम अभिवादन. आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आपल्याला दिलेला एक दान धम्म शिकण्यासाठी जे विद्येच्या माध्यमातून आपल्याला दिलेला पुस्तक बुद्ध आणि त्याचा धम्म हे आपल्यासाठी अति महत्त्वाचं दान आहे आणि त्या दानाच्या का पुण्यक्रमामुळे आज आपल्याला हा सगळा लाभ मिळत आहे. आणि म्हणून हे बुद्ध आणि त्याचा धम्म या वर्षवास कालावधीमध्ये आम्हाला आम्ही ज्या वेळेस भंतीजीला विनंती केली की भंतीजी आम्हाला तक्षशिला बुद्धविहारामध्ये आणि आमच्या परिसरामध्ये एन टू विभागामध्ये आम्ही जे काम करतोय, आम्ही एका विहाराचं काम म्हणून करत नाही, तर आम्ही एन टू विभागाचं काम आज दोन हजार नव्याण्णवपासून करतोय.
आणि दोन हजार ला आपल्याला या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि तुमच्यापासून आम्ही जी प्रेरणा घेऊन आजपर्यंत जे काम करत आलेलो आहे ते केवळ तुमच्या प्रेरणेनं प्रेरित होऊन आम्ही अंगावर चिवर घेऊन आज आम्ही आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्या काम माध्यमातून आज आम्ही जे काम आपल्या शिकवणीप्रमाणे आणि आपल्या या सर्व या गोष्टीतून सांगत आलेलो आहोत, तर त्याच ठिकाणी की ज्या एका रूममध्ये.
ज्यांनी ज्या ग्रंथ वाचला, त्यांनी ज्या ग्रंथ ठेवला, त्याचं मनन केलं, अभ्यास केला, त्यांची जबाबदारी असते. आता इथे बसलेले बहुतेकांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, बाबासाहेब लिखित हा ग्रंथ वाचलेला आहे. त्या निमित्ताने तुम्हाला असं विचारण्यासाठी मन होत आहे की तुम्ही काय सोडलं? तुम्ही हा ग्रंथ वाचला तर तुम्ही काय सोडलं? घेण्याची गोष्ट शेवटी राहील, पहिले तुम्हाला काही सोडावं लागेल. तुम्ही सोडल्यानंतर जी जागा रिकामी होईल तेथे तुम्हाला काही घ्यावं लागेल, काही स्वीकारावं लागेल. तर प्रथम तुम्ही काय सोडलं, कशाचा त्याग केला हे महत्वाचं आहे. ग्रंथ वाचला, एवढे प्रिय आहात तुम्ही भंतेजी लोकांसाठी, एवढा तुमचा सन्मान आहे, एवढी तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये आदर आहे. बाबासाहेबाच्या नंतर तुम्हीच एक वेळेला स्वतःचे आई वडील विसरतात, आई वडिलांचं नाव घेत नाही, पण इथे बसलेले सर्व उपासक उपासिकांचे नाव घेतात. एक भंतेजी प्रवचन करता करता एवढे भावूक झाले, त्यांनी परिवाराचा त्याग केला, आईवडिलाचा त्याग केला, तुमच्यामध्ये रममाण झाले आणि तुम्ही केलेली कृतज्ञ भावना.
आज काय कार्यक्रम होता आणि कश कसं कार्यक्रमाचं स्वरूप होतं?
वर्षवासाचा काळ म्हणून तीन महिने ज्या भिक्षूचे त्यांनी तीन महिने या ठिकाणी या विहारामध्ये तक्षशिला बुद्ध विहार, त्याप्रमाणे आनंद बुद्ध विहार या ठिकाणी बुद्ध आणि धम्म जे बाबासाहेबांनी लिहिलेला ग्रंथ त्याचं वाचन करून उपासक उपासिकांना त्यांनी शिकवण्याचं काम केलं. ब बाबासाहेबांना बुद्ध आणि धम्म याच्यामध्ये आपल्याला कोणती शिकवण दिली, कशा पद्धतीनं दिली, म्हणून एक आपल्याला पर्यायी ग्रंथ की इतर जे आपण धर्माला कुठे ना कुठे काहीतरी ग्रंथाची किंवा याची कार्यक्रमाची रूपरेषा असते, म्हणून आपल्याही धर्मामध्ये स्वतः त्यांनी बौद्ध धर्माच्या याच्यावर बुद्ध आणि त्याचा गर्म
येणाऱ्या सोळा तारखेला रविवारी आयटनगर येथे ग्रंथवाचन समारोपाचा कार्यक्रम आहे. भिक्खू धम्मरत्न यांनी
किती वर्षापासून
त्याचा ग्रंथ
त्या ठिकाणी ग्रंथवाचन केलेलं आहे.
किती वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे?
तेव्हा सर्व उपासक उपासिकांनी या कार्यक्रमासाठी यावं अशी सर्वांना सूचना आहे.
आपला एकोणीसशे नव्याण्णवपासून
एकोणीसशे नव्याण्णव.
नव्याण्णवपासून सतत हा कार्यक्रम चालू आहे.
तुम्ही आता तुमच्या प्रास्ताविकामध्ये सांगताना त्या बुद्धविहार उभारण्यासाठी खूप अडचणी आल्या, ते कसं शक्य केलंय तुम्ही, कसं?
हा आता अडचणी तर येत असतात, परंतु ज्यावेळेस माणूस संकल्प करतो आणि काम करताना आपल्या मताची माणसं आपल्यासोबत घेतो आणि ती संकट निवारण्याचं आपण म्हणजे त्या आपल्या विचाराच्या लोकांपासून आपण ते संकट टाळण्याचं काम करतो. जे जे आणणार जास्ती त्याला समजून सांगून किंवा फायदा आणि तोटा हा त्याला सांगावा लागतो. मग आपल्या हितासाठी कोणतं काम आहे ते आम्हाला करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे काही अडथळे आणत असाल हे हानिकारक आहे, याच्या आपल्याला सांगावं लागतं.
पुरुष मंडळींनी पटपट वाढतीचं काम करा आणि
बौद्धविहार समितीच्या वतीने आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते कार्यक्रम आयोजित करतात?
पोटभर जेवण द्या सर्वांना.
आम्ही बुद्धविहाराच्या वतीनं, या समितीच्या वतीनं त्या ठिकाणी महापुरुषांची जे दिलेले
वाट्या पण दोन दोनच वाट्या जरा जास्त वाढा.
समाजासाठी योगदान, त्यांच्या आली जयंती असेल, पुण्यस्मरण दिन असेल, पुण्यतिथी, या या ठिकाणी त्या महापुरुषांनी जे केलेल्या कामाचा आज समाजामध्ये आपल्याला प्रचार करणे, त्याचा आदर्श घेणे, या गोष्टीची आपण या ठिकाणी सतत महापुरुषाबद्दल चर्चा केल्या जाते.
दाळपती वाढा पटपट पटपट.
सर, दरवर्षीप्रमाणे या वर्षीचं काय वैशिष्ट्य होतं कार्यक्रमाचं?
दर दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षाच्या विशिष्ट अशाच होतं की ज्या गोष्टी बुद्ध धम्म आणि संघ याला अपेक्षित असणाऱ्या गोष्टी ह्या आपण केल्या पाहिजेत, अशा पद्धतीनं आपल्याकडून काम घडावं. आणि म्हणून या वर्षामध्ये की ज्या काही आपल्याला अपेक्षित गोष्टी होत्या त्याच्यात काही कमतरता वाटते आणि मग ती भरून काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर यासाठी महिला पुरुष सतत आलेला आहे, परंतु जो तरुण वर्ग आपल्यापासून दूर राहतोय तो याच्यामध्ये सामील होत नाही आणि म्हणून त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी त्यांनाही त्यांच्यात सहभागी करून घेतलं आणि हे सर्व कारभार त्यांच्या हाती घेऊन हा काम पूर्ण व्हावं आणि तरुणाच्या सुखाचं हिताचं काम आपल्याला या मार्गातून घडावं हे आणि हे यांचं या ज्या तरुण लोकांनी केलेलं काम योग्य तऱ्हेनं पार पाडलं, योग्य तऱ्हेनं राबले किंवा काम केलं, त्याचा आदर्श इतर घरी बसणारे मुलं किंवा अडथळे आणणारे असतील किंवा आपल्यामध्ये काही गैरसमज होतो तो दूर व्हावा, ही एक आमची आधी संकल्पना होती.
इकडच्या पंक्त्यामध्ये डाळ पण नाही आहे आणि बट्या संपत आलेले. संख्या कमी वाटते जरा, पटपट पटपट मारा.
ते काम या वर्षामध्ये घडलं.
अं, पालकमंत्री संजय शिरसाट यांनी शहरातल्या अनेक बुद्धविहारांमध्ये निधी विका विकास निधी दिला आणि त्याचे कामं पण होत आहे. आपण असं बुद्धविहाराच्या वतीने त्यांच्याकडे काही मागणी केली का निधी?
का करणार आहे?
नाही, जे जे पालकमंत्री शिरसाट यांनी बुद्धविहाराला मदत दिली त्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं आणि या विहाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आनंद व्यक्त करतो. परंतु आज आम्ही ज्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी केलं असेल त्याच्यात आनंद मानून जर पुढची बाजू त्यांच्याकडेही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि जर समजा त्यांनी आम्हाला साथ दिली तर तेही अंमलात आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.